Hi friends, MK All न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही बघत आहे MK All News. तर मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरती जी 2019ची भरती आहे ना मित्रांनो, त्यासाठी महत्त्वाचे प्रश्न आणि उत्तर. मागील व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की आठवड्यामध्ये हमखास 2 या 3 व्हिडिओ मी अपलोड करणार आहे की जे महत्त्वाचे प्रश्न आणि उत्तर. यात कसं असणार आहे मित्रांनो, चालू घडामोडीचे पण महत्त्वाचे जे जे निर्णय घेतलेले आहे गव्हर्नमेंटचे ते पण याच्यात असणार आहे, कारण का हे पण प्रश्न आपल्याला विचारले जातात. ओके, चला तर आपण चालू करूया. तर महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण आहे तर कोणते? तर नाशिक जिल्ह्यातील गंगापूर धरण. तर आपल्याला प्रश्न भरपूर प्रकारे विचारले जातात. महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण कुठल्या जिल्ह्यात आहे? तर धरणाचे नाव काय? धरण गंगापूर. ओके, नाशिक जिल्ह्यातील गंगापूर धरण, नाव लक्षात ठेवा मित्रांनो. सायमन कमिशनची स्थापना कधी झाली? तर 1927 साली सायमन कमिशनची स्थापना झालेली आहे मित्रांनो. ओके, तर पुढचा प्रश्न, भारतीय राष्ट्रवादाचे जनक कोण? तर सुरेंद्रनाथ चटर्जी हे भारतीय राष्ट्रवादाचे जनक आहेत मित्रांनो. ओके, तर पुढचा प्रश्न, दोन्ही हंगामामध्ये येणारे पीक कोणते? तर ज्वारी जो असला पीक आहे ना मित्रांनो, दोन्ही हंगामामध्ये येणारे पीक आहे. ओके, पुढचा प्रश्न, भारतीय अंतराळ संशोधन कार्यक्रमाचे शिल्पकार विक्रम साराभाई. ओके, तर भारतीय अंतराळ संशोधकाचे कार्यक्रमाचे शिल्पकार विक्रम साराभाई आहेत. सर्वात उत्तरेकडील नदी कोणती? तर उत्तरेकडील नदी कोणती? तर सिंधू नदी उत्तरेकडील नदी आहे मित्रांनो. शून्याचा शोध कोणी लावला? तर शून्याचा शोध आर्यभट्ट यांनी लावलेला आहे. तर हे सर्वांना माहीतच आहे, मुद्दामाचा प्रश्न घेतलेला आहे. ओके, तर पुढचा प्रश्न हे महत्त्वाचं आहे बघा मित्रांनो. यंदा 2019च्या लोकसभा निवडणुकासाठी इलेक्ट्रॉनिक मतदान जो यंत्रणावर असतो, आपण याला EVM machine म्हणतो, याचे वैशिष्ट्य पहिल्यांदाच कोणते वैशिष्ट्य सादर करत आहे? पहिल्यांदाच करत आहे. तर उमेदवाराचे चिन्ह येणार आहे मित्रांनो. याच्याबद्दल आपण एक नवीन व्हिडिओ बनवू, याच्याबद्दल आपल्याला माहिती महत्त्वाची आहे, जे माहिती मी तुम्हाला सांगणार आहेच पुढं. ओके, तर भारत शीतकरण कृती आराखडा म्हणजे ICAP कोणत्या मंत्रालयाने जाहीर केला आहे? तर पर्यावरण, वन आणि हवामान विषयक बदल मंत्रालय. ओके, तर भारतीय शीतकरण कृती आराखडा ICAP. Okay, नाव लक्षात ठेवा मित्रांनो, कोणत्या मंत्रालयाने जाहीर केलेलं आहे. परिवर्तनीय गतिशील आणि बॅटरी साठा विषयक राष्ट्रीय अभियानाचा आंतरमंत्रालयीन सुकाणू समितीचे प्रमुख कोण आहेत? तर अमिताभ कांत हे या समितीचे प्रमुख आहेत मित्रांनो. तर परिवर्तनीय गतिशील आणि बॅटरी साठा जे विषयक आहे ना, यांचे प्रमुख तर अमिताभ कांत. तर कोणत्या राज्य सरकारने भितरकनिका राष्ट्रीय उद्यानाजवळील दूरस्थ गावामध्ये राहणाऱ्या लोकांसाठी बोट ॲम्ब्युलन्स सेवा सुरू केलेली आहे मित्रांनो?
तर ओडिसा इकडं राष्ट्रीय उद्यानाजवळ जो भितरकनिका आहेत ना, त्यांच्यासाठी बोट ॲम्ब्युलन्स सेवा सुरू केलेली आहे. तर कुठे? तर ओडिसामध्ये. ओके. तर व्यावसायिकांना प्रशिक्षण देण्यासाठी भारतीय नादारी व दिवाळखोरी मंडळ IBBI कोणत्या आंतरराष्ट्रीय संस्थेसह सहकार्य करार केलेला आहे मित्रांनो? तर आंतरराष्ट्रीय वित्त महामंडळ म्हणजे IFC. Okay. तर व्यावसायिकांना प्रशिक्षण देण्यासाठी भारतीय. तर मित्रांनो, हा तुमच्यासाठी प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिली सैनिक शाळा कुठे सुरू झाली? तर मित्रांनो, या व्हिडिओपासून तुम्हाला एक 4 ऑप्शन पण देणार आहे मी, तर त्याचा आन्सर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं. तर ऑप्शन बघू शकता, पहिला नाशिक आहे, दुसरा पुणे, तिसरा सातारा, चौथा औरंगाबाद. तर प्रश्न नीट वाचा मित्रांनो, महाराष्ट्राबद्दल विचारले, महाराष्ट्रातील पहिले सैनिक शाळा कुठे सुरू झालेली आहे? महाराष्ट्रात समजा महाराष्ट्रात पहिली शाळा कुठे सुरू झालेली आहे, जे 4 ऑप्शन आहे, याचा आन्सर तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये द्या मित्रांनो. तसेच मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्याने अशा प्रकारचे न्यूज, महत्त्वाचे प्रश्न, उत्तर तुम्ही सहजपणे बघू शकता. माझ्या चॅनलचं नाव आहे MK All News. Thank you for watching my video. Bye.